सिडकोने भूसंपादन केलेल्या 95 गावांना न्याय देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली आणि प्रकल्पग्रस्तांच्या सर्व मागण्या मांडण्यात आल्या. त्या मागण्या मान्य करून घेतल्या आहेत. प्रकल्पग्रस्तांच्या सर्व मागण्या मान्य झाल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अप्रुव्हल झाल्यानंतर शासन निर्णय आम्हाला अपेक्षित असल्याचे विजय नाहटा यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. तसेच शिवसेना ही नेहमीच प्रकल्पग्रस्तांच्या मागे उभी राहिलेली आहे. सर्वात अगोदर आम्ही आवाज उठवला आहे, त्यामुळे इतर कुणीही श्रेय घ्यायचे काम करू नये, असा इशारा शिवसेना शिंदे गटाचे उपनेते विजय नाहटा यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिलेला आहे. एकापेक्षा जास्त घरे असतील तर ती नियमित केली जातील. प्रकल्पग्रस्तांच्या प्रलंबित प्रश्न यावेळी मार्गी लावल्याने 95 गावातील लोकांना याचा लाभ होणार आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत असल्याचे विजय नाहटा यांच्याकडून पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगण्यात आले.
कारण असं की तुम्ही असं म्हणाल की हा निर्णय झाला नाही तर तुम्ही का आम्हाला बोलवलं, तर आम्हाला वाईट असं वाटतं आहे की आम्ही हे सगळं करतोय, मागच्या 5-6 वर्षापासून करतोय. म्हणजे 22चा GR काढण्यापूर्वी 2 वर्ष आम्ही काम करत होतो आणि आता जेव्हा होण्याची वेळ आलेली तेव्हा इतर मंडळी काही काम न करता जुने फोटो टाकून त्याचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतात. त्याचा आमचा त्याला अपेक्षा आहे, तुम्ही काम केलं तुमचं क्रेडिट घ्या, आम्ही त्याच्यामध्ये कुठं आडवं येत नाही. पण हा जो दुसऱ्याने केलेलं काम हिसकावून घेण्याचा प्रयत्न आहे तो तुम्हाला माहीत असावा म्हणून स्पेसिफिकली आम्ही तुम्हाला इथं बोलवून हे सांगतोय की आम्ही हे प्रयत्न केले, या प्रयत्नामध्ये शेवटची एक पायरी चढायची राहिली, CM साहेबांना भेटलेलो आहे आणि CM साहेबांच्या कामाची पद्धत तुम्हाला माहिती आहे, झट मंगनी पट शादी, लोकांच्या फायद्याचं करून टाका. याचा फायदा फक्त नव्या मुंबईला नाही, 95 गावं जी आहेत त्या 95 गावांना हा फायदा मिळणार आहे. इतर ठिकाणचे लोक खूप आनंदी झालेले आहेत आणि सगळ्या प्रकल्पग्रस्तांमध्ये याच्याबद्दल खूप आनंदाचं वातावरण.
साहेब, तुमचं म्हणणं आहे हा ड्राफ्टेड GR आहे, ड्राफ्टेड होणार आहे फक्त, त्याच्या पुढे काय? कारण की ड्राफ्ट झाल्यानंतर त्याच्यावर ऑब्जेक्शन सजेशन येणार, त्याच्यानंतर अंतिम GR कधी, अंतिम शासन निर्णय कधी लागू होईल किंवा तो कधी निघेल?
अंतिम शासन निर्णय हा कायदा बनवत नाहीये, हा शासन निर्णय, शासन निर्णयाला ऑब्जेक्शन नाही मागवत. त्यामुळं हा माझ्या माहितीप्रमाणे, आता मी काही CM साहेबांना डिक्टेट नाही करू शकत, पण मला असं वाटतं एक आठवड्याच्या आत हा निर्णय आम्ही काढून घेऊ. आम्ही सगळे तेवढ्याच कामाच्या मागे लागलोय सध्या. गणपतीत सुद्धा आम्ही जाऊन बसत होतो. नाही, याच्यामध्ये राजकारणाचा भाग नाही. तसं असतं तर 22ला इलेक्शन नव्हतं, त्याच्या आधी आम्ही 2 वर्ष प्रयत्न करत होतो इलेक्शन संपल्यानंतर, त्यामुळे तो विषय नाही. आम्ही जेव्हा सिडकोमध्ये 2-3 वेळा गेलो, सिडकोच्या लोकांचं म्हणणं होतं अर्ज कमी येतात, रिस्पॉन्स नाही, म्हणून सातत्याने त्याचा पाठपुरावा. हा म्हणजे हे तर आत्ता झालं प्रिन्सिपल सेक्रेटरीकडे मीटिंग, त्याच्या आधी मी मागच्या आठवड्यामध्ये MDकडे गेलो होतो, त्यांच्याशी चर्चा केली होती.
Day to day follow हम उसका कर रहे हैं, लेकिन अभी आचार संहिता होने के पहले करना बहुत जरूरी है, इसलिए हम लोग उसके पीछे. त्यांनी काहीही केलं नाही. मी अतिशय स्पष्ट सांगतो, त्यांना तुम्ही प्रश्न विचारला तर त्यांना यातली एकही गोष्ट माहीत नाही. जे फोटो त्यांनी टाकले ते बाबा आदमच्या जमान्यातले, 2, 4, 5 वर्षापूर्वीचे. तेव्हा साहेब नगरविकास मंत्री होते. मुख्यमंत्र्यांची खुर्ची नाही आहे त्या फोटोत, लक्षात ठेवा तुम्ही. आणि दुसऱ्या कामासाठी तुम्ही जायचं आणि तुम्ही हे क्रेडिट घ्यायचं, ते आम्हाला मान्य नाही. तुम्ही 10 वर्षात काही करू शकला नाही, ते लपवण्यासाठी शिवसेनेचं क्रेडिट आम्ही त्यांना नाही घेऊ देणार. राजकीय माझा तर स्पष्ट आरोप आहे, आक्षेप आहे की पूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी ग्रामस्थांसाठी, प्रकल्पग्रस्तांसाठी काहीही केलं नाही. हा विषय कधी त्यांनी हाताळला नाही. पहिल्यांदा 22ला हा GR निघाला, इतका चांगला GR, आणि त्या लोकांनी दुर्लक्ष केलं आणि प्रकल्पग्रस्तांचा वापर फक्त आणि फक्त मतदानाची पेटी म्हणून त्यांनी केलेला आहे आणि म्हणून हा विषय बाजूला राहिलेला होता. मी प्रकल्पग्रस्त नाही, पण सगळी आमची मंडळी जे सहकारी आहेत ते प्रकल्पग्रस्त आहेत. त्यांचा माझ्यावर विश्वास आहे, माझा CM साहेबांवर विश्वास आहे, माझा मस्केंवर विश्वास आहे, म्हणून आम्ही याच्या पाठीशी आहोत. तुम्हाला तेच मगा सांगितलं शर्माजी की प्रकल्पग्रस्तांना 15% आणि 25% रेट लावला आहे. जर नॉन प्रकल्पग्रस्त असेल आणि त्या झोनमध्ये तो असेल तर त्याला दुप्पट रेट लागेल, म्हणजे 30% आणि 50% रेट लागेल आणि ते रेग्युलराईज होईल. प्रकल्पग्रस्तांनी स्वतःच्या राहण्यासाठी जे काही बांधकाम केलं त्याचा ज्या जागेवर वापर आहे अशा आता हा त्याच्यात आणखीन एक मुद्दा मागा मी तुम्हाला सांगायचं राहिलो. मागच्या GR मध्ये वारसांबद्दल खूप अडचणी गरजेपोटी, म्हणजे ज्यांची घरं ॲक्वायर झालेली आहेत, ज्यांच्या जमिनी ॲक्वायर झालेल्या आहेत, असे लोक आणि त्यांचे वारस.
जागा, जमीन. म्हणजे 12 बलुतेदार जी होती व्यवस्था होती, त्यांना ह्याचा फायदा मिळणार की नाही ग्रामस्थांमध्ये?
त्याचा काही संबंध नाही.
नाही, गावामध्ये 12 बलुतेदार पण राहायचे, समाजाची पण राहायची लोकं.
त्यांनी मिळणार ना, त्यांचा रेग्युलराईज होणार, फक्त त्यांना दर प्रकल्पग्रस्ताच्या दुप्पट लागेल. त्याच्यामध्ये असं ठरलेलं आहे की गावठाणचा सगळा एरिया, गावठाणची सगळी हद्द, प्लस जो कंजस्टेड एरिया आहे, कंजस्टेड एरिया देखील याच्यामध्ये घेतलेला आहे. त्याचाच गुगल सर्वे या 2 आठवड्यामध्ये पूर्ण करायचा. आता कंजस्टेड एरिया कुठे एखाद्या ठिकाणी 500 मीटर असेल, कुठे 800 मीटर असेल, कुठे 200 मीटर असेल, कंजस्टेड जे झालेलं आहे that will be taken into that periphery. आता कसं आहे की आपण जे आता लीज देतो आहोत त्यांना, ती 60 वर्षाची लीज देतो, त्या जमिनीची लीज देतो आणि जी बांधकाम आहे ती FSIच्या रूल्सप्रमाणे आपण रेग्युलराईज करतोय. आणि ज्यांनी FSI, आता वाढीव FSI झाला, नवीन FSI आला, नवीन याच्यामध्ये तरतूद केली की तुमचं जे कापून घेतलेलं आहे त्याचा FSI देणार म्हणून TDRची पण प्रोव्हिजन केली. प्रकल्पग्रस्तांना 100% नाही, 1000% न्याय देण्याचा हा प्रस्तावित GR आहे.